आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खोडाईमाता मंदिरात एका धार्मिक
आमच्यावाला कार्यक्रम बी सर्व फेकून दवाखान्यामध्ये पडलेला आहे पण.
सरकार बघून घ्यायचं. आम्हाला इन्साफ पाहिजे, दुसरं काही नाही.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचा मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
काय घुसली इथं?
हे डायरेक्ट पिल्लेला होता. त्या- त्यांनी मुले आमच्या कार्यक्रम होता, त्यां- आमचा कार्यक्रम होता सर, आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केले तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले घेऊन घेतले आणि ती मुलीला तरी ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेल.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले आहे, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची हेच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं.